ऑपरेशन थिएटरमध्येच ऑपरेशन करताना बासुरी वाजवतच रुग्णाची मेंदूची जटिल शस्त्रक्रिया सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये यशस्वी. अशा प्रकारच्या जटिल व जोखमीच्या मेंदूचे 102 अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रिया सिद्धगिरी हॉस्पिटल अनोखा उपक्रम येथे प्रख्यात न्यूरोसर्जन डॉक्टर शिवशंकर मर्जके, भूलतज्ज्ञ डॉक्टर प्रकाश भरमगौडर आणि त्यांच्या टीमकडून यशस्वी वाटचाल. एका बाजूला रुग्ण स्वतः बासुरी वाजवत आहे आणि दुसऱ्या बाजूला रुग्णावर मेंदूची जटिल अशी मेंदूची शस्त्रक्रिया पार पाडली जात आहे. असे दृश्य सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरच्या संस्कार विभागात पाहायला मिळाले. ज्या रुग्णांच्या मेंदूतील संवेदनशील अशा भाषेच्या अथवा नियंत्रण भागात जर गाठ असेल तर रुग्णाची बोलण्याची अथवा नियंत्रक शक्ती नष्ट होऊ शकते. अशावेळी रुग्णाची शस्त्रक्रिया करत असताना रुग्णास जागे ठेवणे अत्यंत गरजेचे असते. जागा असणाऱ्या रुग्णावर शस्त्रक्रिया करणे ही जोखमीची गोष्ट असली तरी रुग्णाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असते. या रुग्णाच्या बाबतीत रुग्णाची बासुरी वाजवण्याची क्षमता नष्ट होऊ नये यासाठी सिद्धगिरी हॉस्पिटलच्या डॉक्टर शिवशंकर मर्जके व त्यांच्या टीमने रुग्णास बासुरी वाजवायला सांगून दुसऱ्या बाजूने शस्त्रक्रिया यशस्वी केली आहे. अशा प्रकारच्या सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर येथे तब्बल 102 रुग्णांच्या मेंदूच्या अत्यंत जटिल व जोखमीच्या समजल्या जाणाऱ्या अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडल्या आहेत. मेंदूच्या अशा शस्त्रक्रिया करणारे ग्रामीण भागातील पहिलेच आणि भारतातील मोजक्या रुग्णालयापैकी एक रुग्णालय म्हणून सिद्धगिरी हॉस्पिटलने वैद्यकीय क्षेत्रात मानाचा तुरा रोवला आहे. अशा मेंदूच्या आजाराने ग्रस्त अनेक रुग्णांना मुंबई, दिल्लीसारख्या मेट्रो शहरात जाण्याऐवजी कणेरी मठ येथे उपचार मिळू शकतात. तरी रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक व सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिवशंकर मर्जके यांनी पत्रकार परिषदेत केले. आपण नेहमी विविध शस्त्रक्रियेबद्दल ऐकत असतो, पण मेंदूच्या अनेक विकारांच्यात अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रियेची गरज असते. अशा शस्त्रक्रिया भारतात केवळ मेट्रो सिटीमधील मोजक्याच ठिकाणी सर्व उपकरणांसह केल्या जातात. अन्यथा इतर ठिकाणी ही उपक्रमे नसल्यामुळे रुग्णांना गंभीर व कायमची हानी होऊ शकते. अशा शस्त्रक्रिया क्लिष्ट शस्त्रक्रिया असतात, त्यामुळे अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रिया अत्यंत तुरळक प्रमाणात होतात. त्यामुळे एकाच रुग्णालयात अत्यंत कमी कालावधीत तब्बल 102 शस्त्रक्रिया करण्याची किमया सिद्धगिरी हॉस्पिटलमधील डॉक्टर शिवशंकर मर्जके आणि त्यांच्या कुशल टीमने पार पाडली आहे.
अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रिया करत असताना रुग्णासोबत बोलत बोलत शस्त्रक्रिया करावी लागते. अनेक वेळा रुग्ण घाबरण्याची शक्यता अधिक असते, तर रुग्णाची हालचाल होण्याची शक्यताही अधिक असते. अशावेळी रुग्णाच्या मेंदूतील इतर भागाला इजा होऊ शकते. त्यामुळे अशी जोखमीची शस्त्रक्रिया करणे यासाठी अद्ययावत तंत्रज्ञान व कुशल टीम आवश्यक आहे. यासाठी लागणारे तंत्रज्ञान व टीम सिद्धगिरी हॉस्पिटल येथे उपलब्ध आहे. सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये दोन्ही प्रकारे शस्त्रक्रिया पार पाडल्या जातात. अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रियेमध्ये सिद्धगिरी हॉस्पिटल येथे अद्ययावत असे फंक्शनल MRI machine आहे, ज्यात आधुनिक निदान करण्याच्या प्रणाली आहेत, ज्याद्वारे रुग्णाच्या मेंदूतील नियंत्रण भागाला अचूक अधोरेखित करता येते. तसेच इथे उपलब्ध असणाऱ्या ट्रॅक्टोग्राफी तंत्रज्ञानामुळे अशा मेंदूतील विविध नसा रंगासह रेकॉर्ड केल्या जातात. त्यामुळे या भागापर्यंतचा प्रवास सुस्पष्ट होतो. अशा अधोरेखित भागात अचूक ठिकाणी जाण्यासाठी सिद्धगिरी हॉस्पिटल येथे न्यूरोनेव्हिगेशन मशीन उपलब्ध आहे. त्यामुळे येथील शस्त्रक्रियेची अचूकता अधिक दिसून येते. यावेळी बोलताना पूज्यश्री काडसिद्धेश्वर स्वामीजी म्हणाले, फंक्शनल MRI ट्रॅक्टोग्राफी तंत्रज्ञान, neuro navigation machine, neuro monitoring प्रणालीसह अनुभवी न्यूरो शस्त्रक्रिया तज्ज्ञ, अनुभवी न्यूरो भूलतज्ज्ञ यांच्या पूर्णतेतून यशस्वी व सर्वोत्तम अशी अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रिया यशस्वी होऊ शकते. या सर्व गोष्टीसह सिद्धगिरी येथे कुशल डॉक्टर्स व नर्सिंग टीम सतत उपचारासाठी उपलब्ध असल्यामुळेच ग्रामीण भागात असूनही सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरने 102 अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रिया करण्याचा विक्रम केला आहे. अशा आरोग्य सेवांकरिता मेट्रो सिटीमध्ये जाण्याची आता आवश्यकता नाही, कारण मेट्रो सिटीमध्ये अशा उपकरणांसह शस्त्रक्रिया करताना रुग्ण बोलू शकतो, हातपाय हलवू शकतो, कधीकधी तर रुग्ण काही प्रकारची वाद्यही वाजवू शकतो. अशा वातावरणात शस्त्रक्रिया करण्याचे कसब व कौशल्य डॉक्टर शिवशंकर मरचगे व त्यांच्या टीमकडे आहे, म्हणून हा विक्रम केला आहे. यावेळी डॉक्टर शिवशंकर मरचगे यांनी विविध दृकश्राव्य माध्यमांच्याद्वारे सदर जटिल व जोखमीची शस्त्रक्रिया कशी केली जाते हे उपस्थित पत्रकारांना दाखवून माहिती विशद केली. यावेळी प्रास्ताविक विवेक सिद्ध यांनी केले, तर पत्रकार परिषदेत सिद्धगिरी हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक व न्यूरोभूलतज्ज्ञ डॉक्टर प्रकाश भरमगौडर, राजेंद्र शिंदे, कुमार चव्हाण, ऋतुराज भोसले, दयानंद डोंगरे व पत्रकार उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.